हॅलो गाईज, तर कालदी 31st होता, तर मग कालदी एकादशी पण होती, तर आम्ही प्लॅन चिकनचा कॅन्सल केला. तर मग आज आम्ही असा एक प्लॅन बनवला का आज म्हणे बिर्याणी करू. तर तुम्हाला बिर्याणी कशी बनवायची याची मी रेसिपी तुम्हाला सांगतो. तर सर्वप्रथम आता मी कांदा कापून घेतो. आता हा कांदा असा झणझणीत मस्तपैकी कापतो. असा एकदम पातळ कांदा कापायचा बरं का. आता हा कांदा कापून झाला, नंतर मग टोमॅटो घ्यायचा. तर मग एकदम असं टोमॅटो पण मस्तपैकी असं बारीक कापायचं. तर आता हे टोमॅटो वगैरे कापून झाल्यावर पुढचं सांगतो मी तुम्हाला. तर गाईज, आता आपण हा बिर्याणीचा तांदूळ घेतलाय, बासमती राईस आहे. तर हे आता गरम पाणी करत ठेवेल होता, तर आता हे त्याच्यात मी टाकतो मस्त असा तांदूळ असा शिजून घेतो मस्त. हा बघा, असा मस्त छानपैकी तांदूळ टाकला मस्त. आता आम्ही चार जण आहोत ना, तर मग चार जणांपुरता अर्धा किलो पुरेसा होतो. तर आता हे भात शिजल तावधर मग मस्तपैकी पुढची प्रोसेस करतो. तर जोडीदारा हो, आता हे मी चिकन मस्तपैकी अठ पातेल्यात वतला, ते आता मस्त असं स्वच्छ धुवून घेतो. ते कसं व्हिडिओ दाखवतो धवाय, नाही तर तुम्ही धवतच का नाही, त्याच्यामुळं एकदा तुम्ही मी दाखवेल नाही तर मग तुम्ही तसंच बनवसाल. तर मग आता हे धुवून घेतो मस्त. तर गाईज, मी आता हे चिकन मस्त धुतला स्वच्छ, आता मसाले टाकून घेतो आणि मिक्स करून घेतो. हा काळा मसाला आहे मस्त, हा धना पावडर आहे, एकदम टेस्ट येते बरं का याची. ही लाल मिरची आहे, ही लाल मिरची तुमच्या ॲडजस्टनुसार टाकायची, नाही तर मस्तपैकी हायल साल चांगलं, नाही तर सांगसाल गोबालेनी मशी घोटाळा केला. ही हळद पण टाकून घ्यायची अशी थोडीशी. हां, नंतर मग ginger and garlic paste, ginger and garlic. हा चिकन बिर्याणी मिक्स मसाला आहे, तो 30 रुपयाला भेटतो बरं का, तुमच्या ऐपतीनुसार घ्यायचा, नाही तर मी घेतला म्हणून घेसाल होकडं, घेसा नको, 10 वालाच घेजास तुम्ही, फक्त गरीब आहास. हा मस्त पूर्ण टाकून घ्यायचा बरं का, असा पूर्ण टाकून घ्यायचा. नंतर हो आल्याची पेस्ट टाकून घ्यायची पूर्ण मस्तपैकी, 10 वाली किंवा 5 वाली, तुमच्या ॲडजस्टनुसार, क्वांटिटी जशी तशी. असा मस्तपैकी असा निपळून निपळून टाकायचा, असा खतरनाक असा घरचेवानी, असा कानाकीन नाही करायचा. पाय असा मस्त मिक्स करून घेतला, असा मिक्स करून घेतला काय असा हाताकडे चांगला असा रगडून घ्यायचा, चांगला खतरनाक असा मिक्स करून घ्यायचा चांगला. असा मन वाटला तर कच्चाच खायचा, तुम्हाला वाटला तर हे मिक्स करेल ते.
तर दोस्तारा हो, आता मी कांदा तळून घेतो. हे तेल मस्तपैकी गरम झालं आहे, तर आता हे कांदा असा टाकायचा, ते तळून घ्यायचा मस्त. तुम्हाला हे नसं माहीत हे मशी गोबाले काय करत आहे. असा कांदा टाकायचा मस्त, सगळा टाकायचा असा. असा मस्तपैकी कांदा टाकला काय मग असा कढईखल असा मस्त लालसर होस्ताव हलवत राहायचा कांदा बरं का. हां, नाही तर सांगसाल हलवत मशी राहायचा. तर मशी हे मशी कांदा हे होस्ताव मी मशी तिकडे जाईन, हे कांदा हलवत राहायचा असा. कांदा आता माझा मस्तपैकी तेलावर भुजून झालाय, असा मस्त लाल पडस्ताव. तर आता मी आता बिर्याणीचा चिकन बनवायला सुरुवात करतो. आता हा मी कांदा टाकून घेतो मस्त, तेल आयताच कडेल तेच मस्तपैकी असा कांदा टाकून घ्यायचा. असा कांदा असा मस्त खणखणीत टाकून घ्यायचा मस्त. हां, जरासा कांदा असा चांगला तेलावर परतून घ्यायचा, असा परतून घ्यायचा कांदा मस्त असा. आता हा कांदा परतू राहिलो. तिकडं भात आपला रेडी झालाय मस्तपैकी बिर्याणीचा, एकदम असा एकदम पांढरा शुभ्र. तुम्ही तर असा कचाच खासाल असा झालाय भात खत्री. आता कांदा मस्त आपला परतून झालाय आणि टोमॅटो आता मस्तपैकी टाकतो. आता टोमॅटो मस्त टाकतो, थांबा जरा टोमॅटो परतू देस मस्तपैकी खणखणीत. गॅस जरा कमी ठेवायचा बरं का, नाही तर पेटून टाकसाल. आता आपण हा जो फ्राय केलेला कांदा आहे तो थोडासा याच्यावर टाकून घेऊ, टोमॅटोवर कांद्यावर असा मस्ती थोडासा टाकायचा फक्त, जास्त नाही. आणि असा मन वाटला तर थोडासा खायचा. आता हा कांदा असा मस्त इकडं तिकडं हलवून घ्यायचा. मग नंतर आपण जे मिक्स करून ठेवलेला चिकन होता मस्तपैकी कोरिएंडर, कोरिएंडर म्हणजे कोथिंबीर, आता हे मस्तपैकी टाकून घ्यायचा असा मस्त. आता आपण चिकन मसाला तयार करून घेऊ. चिकन मसाला म्हणजे चिकन बिर्याणी. आता हे मस्तपैकी मिक्स करून घ्याव.
अशी झणझणीत असा मस्त चमचेला बिमचेला असा मसाला राहिला तर तो असा हाताकड पाडून घ्यायचा. असा हात नसं तू म्हणलं तर पायाच्या हाताकड काढून घ्यायचा आणि अशी पकड धरायची, असा मिक्स करून घ्यायचा, असा खतरनाक मिक्स करून घ्यायचा. आता थोड्या वेळात बाफाला, आता बाफसपर्यंत थोडासा आपण वाट पाहू. थांबा, मला हे थोडा परतून घेऊ दे इकडून तिकडून. आता हे खत्री दिसायच खत्री दिसत का नाही? मग सांगा बरं, बिर्याणी कशी बनल पुढची? मग जबरी ना, ते काय चेष्टा करत आ? तुम्हाला वाटत बाहे इकडं बाहे तर बॅचलर बाहे तर काय खिचडीच खात हवं. हे खत्री चिकन मला आवड नाही बेसता, नाही तर रोज दिवशी असा झणझणीत खातो. चालेल, तर आता हे हलवून घेतो, मग तुम्हाला. तर जोडीदारा हो, हे आपला चिकन बिर्याणीचा मस्त चिकन मसाला तयार झालाय. आता मस्तपैकी त्याच्यात हा राईस आहे ना आपला, हा राईस आहे ना, तो राईस आता त्याच्यात मिक्स करून घेऊ. तुम्हाला तसाच खायचा तर तसाच, सेपरेट राईस सेपरेट, हे चिकन बिर्याणीचं चिकन तर सेपरेट तर सेपरेट. पण मग आता आम्ही मिक्स करून घेतो. आता हा राईस असा मिक्स करून घ्या, मस्त बासमती राईस असा थोडा थोडा मिक्स करून घ्यायचा. थांबा, थोडा थोडा मिक्स करून घ्या. आता हा असा थोडा थोडा मिक्स करून घ्यायचा. अशी चांगली बिर्याणी रंगू द्यायची, एकदम खतरनाक चव. जोडीदारा हो, फायनली आपली बिर्याणी तयार झाली. ही बघा कशी बिर्याणी एकदम मस्त झणझणीत. तर आता खायला आम्ही रेडी होतोय मस्तपैकी. आता असं ताट घ्यायचं आणि मस्तपैकी अशी मस्त एक पळी टाकायची ना, पहिलाच पीस आला. थांबा, अशी वाढायची मस्तपैकी बिर्याणी. थांबा, अजून पीस ना तळाला आहेत. ह्या बाई, काळीज तर आला एक वरवरच. सुंदर अशी बिर्याणी थाटात वाढून घ्यायची, सुंदर वाढून घ्यायची बरं का, अशी एकदम. अशी वाढली, अशी वाढली का मग असं खायला सुरुवात करायचं. हा, एक नंबर. चला तर मग आता मी बिर्याणी खातो, तुम्ही बघत राहा. चला, नमस्कार.